नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Word Power Made Easy या पुस्तकातील सेशन 8 मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एटिमॉलॉजी, ETYMOLOGY, etymology म्हणजे शब्दाचा उगम. स्पिरिच्युअल, SPIRITUAL, spiritual म्हणजे आत्मिक किंवा आध्यात्मिक. Non physical, NONPHYSICAL, non physical म्हणजे भौतिक नसलेला किंवा अमूर्त. ॲस्पेक्ट, ASPECT, aspect म्हणजे पैलू किंवा अंग किंवा बाजू. एक्झिस्टन्स, EXISTENCE, existence म्हणजे अस्तित्व किंवा जीवन. फिनॉमेना, PHENOMENA, phenomena म्हणजे घटना किंवा घडामोडी. क्वालिटीज, QUALITIES, qualities म्हणजे गुणधर्म किंवा वैशिष्ट्य. प्युअरली, PURELY, purely म्हणजे केवळ किंवा पूर्णपणे. टर्म्स, TERMS, terms म्हणजे अटी किंवा संज्ञा किंवा संदर्भात. पझेस, POSSESS, possess म्हणजे ताबा असणे किंवा मिळवणे किंवा धारणा असणे. मिस्टिरियस, MYSTERIOUS, mysterious म्हणजे रहस्यमय किंवा गूढ. ॲप्टिट्यूड्स, APTITUDES, aptitudes म्हणजे नैसर्गिक कलागुण किंवा क्षमता. Accounted for, ACCOUNTED FOR, accounted for म्हणजे स्पष्टीकरण दिलेले किंवा कारण दिलेले. लॉजिकली, LOGICALLY, logically म्हणजे तार्किकरित्या किंवा शास्त्रीयदृष्ट्या. इमोशनल, EMOTIONAL, emotional म्हणजे भावनिक किंवा मनाचा. मेंटल, MENTAL, mental म्हणजे मानसिक. रॅदर, RATHER, rather म्हणजे त्याऐवजी किंवा पेक्षा. डिस्क्राईब्स, DESCRIBES, describes म्हणजे वर्णन करते किंवा विश्लेषण करते. डिसऑर्डर, DISORDER, disorder म्हणजे विकार किंवा अस्वस्थता. डेलिनिएट्स, DELINEATES, डेलिनिएट्स म्हणजे स्पष्टपणे रेखाटणे किंवा मांडणे. इन्फ्लुएन्स, INFLUENCE, influence म्हणजे प्रभाव किंवा परिणाम. अनकॉन्शियस, UNCONSCIOUS, unconscious म्हणजे अचेतन किंवा बिनशुद्धीचा.
Consequence, CONSEQUENCE, consequence म्हणजे परिणाम किंवा फल. सडनली, SUDDENLY, suddenly म्हणजे अचानक किंवा अनपेक्षितपणे. बॅकएक, BACKACHE, backache म्हणजे पाठदुखी. ट्रॅफिक, TRAFFIC, traffic म्हणजे वाहतूक. अपिअरन्स, APPEARANCE, appearance म्हणजे उपस्थिती किंवा दिसणे. इम्पॉसिबल, IMPOSSIBLE, impossible म्हणजे अशक्य किंवा होऊ न शकणारे. इमॅजिनरी, IMAGINARY, imaginary म्हणजे काल्पनिक किंवा कल्पनेतील. डाऊट, DOUBT, doubt म्हणजे शंका किंवा अविश्वास. रिॲलिटी, REALITY, reality म्हणजे वास्तव किंवा सत्यता. ऑटोमोबाईल, AUTOMOBILE, automobile म्हणजे मोटार किंवा वाहन. सायकोसोमॅटिक, PSYCHOSOMATIC, psychosomatic म्हणजे मन आणि शरीर यांचा संबंध असलेले. अनकॉन्शियस, UNCONSCIOUS, unconscious म्हणजे अचेतन किंवा बिनशुद्धीचा किंवा जाणीवेच्या पलीकडचा. ससेप्टिबल, SUSCEPTIBLE, susceptible म्हणजे संवेदनशील किंवा सुलभपणे प्रभावित होणारा. जर्म्स, GERMS, germs म्हणजे जंतू किंवा रोगकारक सूक्ष्मजीव. फोर्स्ड, FORCED, forced म्हणजे जबरदस्तीने किंवा सक्तीने. डिसऑर्डर, DISORDER, disorder म्हणजे विकार किंवा रोग. एक्झिस्ट्स, EXISTS, exist म्हणजे अस्तित्वात आहे किंवा असते. इनसोफार, INSOFAR, insofar म्हणजे जोपर्यंत किंवा तोवर किंवा मर्यादेपर्यंत. कन्सर्न, CONCERNED, concern म्हणजे संबंधित किंवा प्रभावित. हेडेक, HEADACHE, headache म्हणजे डोकेदुखी. एक्सेसिव्ह, EXCESSIVE, excessive म्हणजे अतिशय किंवा अत्याधिक. युरिनेशन, URINATION, urination म्हणजे मूत्रविसर्जन. पॅरालिसिस, PARALYSIS, paralysis म्हणजे अर्धांगवायू किंवा शरीराचा पक्षाघात. पॅल्पिटेशन्स, PALPITATIONS, पॅल्पिटेशन्स म्हणजे हृदयाचे वेगाने धडधडणे. ऑर्गॅनिक, ORGANIC, organic म्हणजे नैसर्गिक. Inter relationship, INTERRELATIONSHIP, inter relationship म्हणजे परस्पर संबंध.
Emotions, EMOTIONS, emotions म्हणजे भावना किंवा भावनात्मक स्थिती. टेक्निक, TECHNIQUE, technique म्हणजे तंत्र किंवा कौशल्यपूर्ण पद्धत. Exhaustively, EXHAUSTIVELY, exhaustively म्हणजे सखोलपणे किंवा संपूर्णपणे. प्रोबिंग, PROBING, probing म्हणजे खोलवर तपासणे किंवा शोध घेणे. डेव्हलप, DEVELOPED, develop म्हणजे विकसित केले. Sigmund Freud, SIGMUND, Sigmund, FREUD, Freud. Sigmund Freud हे एका मानसशास्त्रज्ञाचे नाव आहे. Over simplified, OVERSIMPLIFIED, over simplified म्हणजे अतिशय साधे करून सांगितलेले किंवा सरलीकृत. पेशंट, PATIENT, patient म्हणजे रुग्ण. अवेअरनेस, AWARENESS, awareness म्हणजे जागरूकता किंवा जाणीव.
Anxieties, ANXIETIES, anxieties म्हणजे चिंतेची स्थिती किंवा काळजी. Conflicts, CONFLICTS, conflicts म्हणजे संघर्ष किंवा अंतर्गत टकराव. एक्सपोज्ड, EXPOSED, exposed म्हणजे उघड किंवा समोर आणलेले किंवा प्रकाशात आणलेले. थरोली, THOROUGHLY, thoroughly म्हणजे पूर्णतः किंवा बारकाईने. व्हॅनिश, VANISH, vanish म्हणजे अदृश्य होणे किंवा नाहीसे होणे. अस्थमा, ASTHMA, asthma म्हणजे दमा किंवा श्वसनास अडथळा आणणारा आजार. युज्युअली, USUALLY, usually म्हणजे सामान्यतः किंवा नेहमीप्रमाणे. कॅरेक्टराइज्ड, CHARACTERIZED, characterised म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण असणे किंवा ओळखले जाणे. एक्स्ट्रीमली, EXTREMELY, extremely म्हणजे अत्यंत किंवा फारच. इगोसेंट्रिक, EGOCENTRIC, egocentric म्हणजे अहंकारप्रधान किंवा स्वतःभोवती केंद्रित. डिस्क्राइब्स, DESCRIBES, describes म्हणजे वर्णन करतो किंवा स्पष्ट करतो. क्रिमिनल, CRIMINAL, criminal म्हणजे गुन्हेगार किंवा अपराधी. एन्झायटी, ANXIETY, anxiety म्हणजे चिंता किंवा काळजी. गिल्ट, GUILT, guilt म्हणजे अपराधीपणा किंवा अपराधाची भावना. ऑब्टेन, OBTAIN, obtain म्हणजे मिळवणे किंवा प्राप्त करणे.
Immediate, IMMEDIATE, immediate म्हणजे त्वरित किंवा लगेच. Gratification, GRATIFICATION, gratification म्हणजे तृप्ती किंवा समाधान. Desires, DESIRES, desires म्हणजे इच्छा किंवा आकांक्षा. अटरली, ATTERLY, utterly म्हणजे पूर्णपणे किंवा संपूर्णतः. लॅकिंग, LACKING, lacking म्हणजे अभाव असलेले किंवा नसणे. ॲडिक्टेड, ADDICTED, addicted म्हणजे व्यसनाधीन किंवा सवयीने ग्रस्त. प्रेफर, PREFER, prefer म्हणजे पसंत करणे किंवा प्राधान्य देणे. इंडिकेट, INDICATE, indicate म्हणजे दर्शवणे किंवा सूचित करणे. कॉन्शन्स, CONSCIENCE, conscience म्हणजे सदसद विवेकबुद्धी किंवा नैतिक भावना. ॲलमेंट, AILMENT, ॲलमेंट म्हणजे आजार किंवा विकार. सायको अनालिटिकली, PSYCHOANALYTICALLY, psycho अनालिटिकली म्हणजे मनोविश्लेषणाच्या पद्धतीने. ओरिएंटेड, ORIENTED, oriented म्हणजे केंद्रित किंवा लक्ष दिलेले. आर्ग्युमेंट, ARGUMENT, argument म्हणजे वाद किंवा चर्चेचा मुद्दा. अकम्प्लिश्ड, ACCOMPLISHED, accomplished म्हणजे पूर्ण केले किंवा यशस्वी केले. पेनफुली, PAINFULLY, painfully म्हणजे वेदनादायकपणे किंवा त्रासदायकपणे. सर्टन, CERTAIN, certain म्हणजे काही किंवा विशिष्ट. रिसेंटमेंट्स, RESENTMENTS, रिसेंटमेंट्स म्हणजे द्वेष किंवा राग किंवा मनात ठेवलेली नाराजी. सीम्ड, SEEMED, seemed म्हणजे दिसले किंवा वाटले. फारफेच्ड, FARFETCHED, फारफेच्ड म्हणजे काल्पनिक किंवा अशक्य वाटणारे. परफेक्टली, PERFECTLY, perfectly म्हणजे पूर्णपणे किंवा अचूकपणे. ॲस्थमॅटिक, ASTHMATIC, asthmatic म्हणजे दम्याचा रुग्ण. पॅरेंटल, PARENTAL, parental म्हणजे पालकांचा किंवा आई-वडिलांशी संबंधित. ॲप्रोबेशन, APPROBATION, ॲप्रोबेशन म्हणजे मान्यता किंवा प्रशंसा. अटेन्शन, ATTENTION, attention म्हणजे लक्ष किंवा काळजी.
Receiving, RECEIVING, receiving म्हणजे प्राप्त करणे किंवा मिळवणे.
Discover, DISCOVER, discover म्हणजे शोध घेणे किंवा उलगडणे. Organically, ORGANICALLY, organically म्हणजे शारीरिक किंवा नैसर्गिक स्वरूपात. Interchangeably, INTERCHANGEABLY, interchangeably म्हणजे एकमेकांच्या ऐवजी वापरण्यायोग्य. Although, ALTHOUGH, although म्हणजे जरी किंवा तरीही. Differ, DIFFER, differ म्हणजे वेगळे असणे किंवा भिन्न असणे. Somewhat, SOMEWHAT, somewhat म्हणजे थोडक्यात किंवा काही प्रमाणात. Definition, DEFINITION, definition म्हणजे व्याख्या किंवा अर्थ. Interaction, INTERACTION, interaction म्हणजे परस्पर संवाद किंवा संबंध. ट्रॉमा, TRAUMA, trauma म्हणजे मानसिक धक्का किंवा आघात. Exploring, EXPLORING, exploring म्हणजे शोध घेणे किंवा अभ्यास करणे. Interpreting, INTERPRETING, interpreting म्हणजे अर्थ लावणे किंवा विश्लेषण करणे. Reliving, RELIVING, reliving म्हणजे पुन्हा अनुभवणे किंवा पुन्हा जगणे. Attacks, ATTACKS, attacks म्हणजे झटके किंवा हल्ले किंवा त्रासाचे झटके. Gradually, GRADUALLY, gradually म्हणजे हळूहळू किंवा टप्प्याटप्प्याने. Suddenly, SUDDENLY, suddenly म्हणजे अचानक किंवा थोड्याच वेळात. Freudian, FREUDIAN, Freudian म्हणजे फ्रॉइड संबंधित, म्हणजेच मनोविश्लेषण तत्वज्ञानाशी निगडीत. फॉर्मरली, FORMERLY, formerly म्हणजे पूर्वी किंवा आधी. गेस्टाल्ट, GESTALT, gestalt म्हणजे संपूर्णता किंवा संरचनात्मक मानसशास्त्र सिद्धांत. Bioenergetics, BIOENERGETICS, bioenergetics म्हणजे जैव ऊर्जा अभ्यास, म्हणजेच शरीरातील ऊर्जा प्रवाहावर आधारित therapy. Transactional, TRANSACTIONAL, transactional म्हणजे व्यवहाराशी संबंधित किंवा परस्पर संबंधित. Analysis, ANALYSIS, analysis म्हणजे विश्लेषण किंवा तपासणी.
Quicker, QUICKER, quicker म्हणजे लवकर किंवा वेगवान. इंडिकेटेड, INDICATED, indicated म्हणजे दर्शविलेले किंवा सुचवलेले. Disturbances, DISTURBANCES, disturbances म्हणजे मानसिक अस्थिरता किंवा व्यत्यय किंवा गोंधळ. Practitioner, PRACTITIONER, practitioner म्हणजे व्यावसायिक किंवा उपचार करणारा तज्ज्ञ. धन्यवाद.